राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हेच माझ्यासाठी सर्वस्व आहे, त्यामुळे राष्ट्रपतीपदाच्या शर्यतीमध्ये मी नाही, असं स्पष्टीकरण संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी दिलं. ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठानतर्फे Nagpur मध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमात मोहन भागवत उपस्थित होते. भाषणाच्या सुरुवातीलाच भागवत यांनी राष्ट्रपतीपदाच्या स्पर्धेत आपण नसल्याचं स्पष्ट केलं. शिवसेनेनं राष्ट्रपतीपदासाठी मोहन भागवतांच्या नावाला पसंतीचे संकेत दिले होते, पण भागवतांनी असं म्हटलं की केवळ मनोरंजनासाठी या बातम्या असाव्यात, मी त्याच्यामध्ये नाही.
की जी बातमी मीडियाने दिली आहे ना, ते होणार नाहीये. संघामध्ये काम करतो आम्ही, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला जायचं नाही. तो दरवाजा बंद करून आम्ही इकडे आलो आहोत. तिकडे वरही पुष्कळ स्वयंसेवक मंडळी आहेत, त्यांनाही हे माहिती आहे. त्यामुळे मीडियातनी जरी भूमिका उठवली असली तरी ती केवळ हवेतच राहणार आहे, नाव येणारही नाही. आणि अगदी आकाशपुष्पासारखी अशक्य गोष्ट झाली, नाव आलं तर ते आम्ही स्वीकारणार नाही, हे पक्क आहे. त्याच्यामुळे त्या मनोरंजक वार्तेला एक करमणुकीची गोष्ट अशीच वाचा आणि सोडून द्या.